बातमी क्रिकेट विश्वातील. आज मुंबई इंडियन्सचा सामना सनरायझर्स हैदराबादशी होणार. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. मुंबई विरुद्ध हैदराबाद यांच्यात वानखेडे स्टेडियमवर I P एलमधील तेहत्तीसावा सामना होणार आहे. हा सामना संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होणार आहे. चाहत्यांना सामना मोबाईलवर जिओ हॉटस्टारवर तसेच टीव्हीवर स्पोर्ट्स नेटवर्कवर पाहायला मिळेल. दोन्ही संघ आतापर्यंत सहा सामने खेळले असून यात दोन दोन विजय मिळवले आहे. या संघांना प्लेऑफमध्ये जाण्यासाठी त्यांच्या उरलेल्या आठ सामन्यात किमान पाच ते सहा सामन्यात विजय मिळवावा लागेल. हे दोन संघ तेवीस वेळा आमनेसामने आले होते. त्यात मुंबईने तेरा वेळा तर हैदराबादने दहा वेळा विजय मिळवला आहे. आजच्या सामन्यात रोहित शर्मा आणि सूर्यकुमार यादव कशी कामगिरी करतात याकडे चाहत्यांचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, आजच्या सामन्यात कोणता संघ विजयी होईल आणि कोणता खेळाडू धमाकेदार प्रदर्शन करेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.